नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, हाताने वाती तयार करण्याचं अगदी कमी इन्व्हेस्टमेंट होतं, म्हणजे फक्त 2,500त, तर त्यासाठी आपल्याला भरपूर महिलांचा छान रिस्पॉन्स भेटला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून आपल्याला महिला जॉईन आहेत याच्यामध्ये. तर आपण हे जे पार्सल पाठवलेले बघा आज, तर हे शनी शिंगणापूरच्या ताई आपल्याला जॉईन झालेले आहेत. हे सोलापूरच्या ताई जॉईन झालेले आहेत. अकोला, अकोला, पालवी, पाडगाव, पालघर, मुंबई, सांगोला, दर्यापूर, अमरावती, खुरसुंडी, सांगली, नांदेड, किन्हई ह्या महिला आपल्याला ह्या येथील महिला आपल्याला जॉईन झालेल्या आहेत. त्याचबरोबर मालेगाव, सोलापूर, कोपरगाव, गोरेगाव मुंबई, सॉरी, धरणगाव, चिंचवड पुणे, पंढरपूर, मुंबई, कळंब, धाराशिव आणि गांधीनगर येथील महिला आपल्याला ह्या जॉईन झालेल्या आहेत बघा ह्या गृहउद्योगामध्ये. तर असंच ज्या ज्या महिलांना आपल्या या गृहउद्योगात जॉईन व्हायचं आहे तर त्यांनी आपल्या या माऊली गृहउद्योगाच्या जे आपण हा व्हिडिओ बनवतो आहे त्याच्या स्क्रीनवर मी नंबर देणार आहे, तर त्यांना त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही या गृहउद्योगात जॉईन होऊ शकतात. अशा पद्धतीत तुम्हाला हे पार्सल तुमच्या घरपोच येऊन जाते. जे आपला कच्चा माल असतो तो तुम्हाला पोस्टाद्वारे घरपोच दिला जातो. पुन्हा ह्या अशा पावत्या तुम्हाला पाठवल्या जातात प्रत्येकीला. आता हे जे आहे हे गडिंगलीचं आहे, हे तासगावचं आहे बघा. तर ह्या अशा ताईंनी आपल्याला आपल्या या गृहउद्योगात जॉईनिंग केलेली आहे आणि त्यांना आपण असे पार्सल पाठवलेले आहेत. तिकडनं येतानाही म्हणजे पाठवतानाही ताई पोस्टानेच पार्सल पाठवणार आहेत या सगळ्या. आणि त्यांच्या तर अशा ज्या महिलांना आपल्या या गृहउद्योगात जॉईन व्हायचं आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर मॅसेज किंवा कॉल करून तुम्ही या गृहउद्योगात जॉईन होऊ शकतात. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिली सत हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास. धन्यवाद.